दिग्रस येथून हैदराबादला मोसंबी घेऊन जाणारा ट्रक रानडुकराला वाचवताना पलटी होऊन अपघात. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी नाही, परंतु ट्रक व मोसंबीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. दिग्रस येथून शेतकऱ्यांचा मोसंबी घेऊन जाणारा ट्रक क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस टी सत्याहत्तर एकाहत्तर ही गाडी दिग्रस येथून हदगाव ते भोकर मार्ग हैदराबादकडे जात असताना हदगाव येथून जवळच असलेल्या हाडसणी गावानजीक असलेल्या वळण रस्त्यावर रात्री दहा वाजताच्या सुमारास ट्रकच्या समोर अचानक रानडुकराचा कळप आल्याने ड्रायव्हरने रानडुकराला वाचवत असताना गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी रस्त्याच्या खाली उतरून अपघात झाला. यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाडीचे व शेतकऱ्यांच्या मोसंबीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
बोलो. बोलो. इथं अपघात झाला माझ्या गाडीचा. ही माझी गाडी आहे. गाडी पडली. रानडुकराचा कळप गाडी समोर आला, तिच्या त्याला वाचवण्या नादामध्ये माझ्या गाडीचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे गाडी माझी पलटी झाली. याचे नुकसान भरपाई कोण देणार? आता विमा एजन्सीवाले आतापर्यंत इथं आले नाही चाचणी करायसाठी. आणि त्या टर्निंगमध्ये जे रिफ्लेक्टर नाहीत, ब्रेकर नाहीत, त्यामुळे गाडीचं संतुलन बिघडते त्या रस्त्यावर. त्याची थोडी द- सार्वजनिक बांधकाम लक्ष दक्षता घ्यायला पाहिजे.
ही माझी गाडी आहे. मी गाडीचा मालक आहो. माझी गाडी दिग्रसून हैदराबाद जात होती. हदगावहून उमरखेड, हदगाव ते उमरखेड वाया मार्ग, भोकर मार्ग हैदराबादला जात होतो. टर्निंगवर माझी गाडी पलटी खाली. रानडुकरचा थोडा वळण आलता आणि या टर्निंगवर, हाडसणी टर्निंगवर काही ब्रेक नाही, गतिरोधक वगैरे काही नाही. त्यामुळे आमच्या गाडीचा खूप फार नुकसान झाला. पाच सहा लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याची जिम्मेदारी आता कोण घ्यावं? आता आम्ही कसं करावं?